अपबाधमानः प्रपञ्चसेना प्रमृणो जुधा जयन्नसमा कमेध्यविता रथानाम. ॐ भूर्भुवस्वा श्रीगुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
ध्याये ध्यायामि. ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि.
ॐ एतावानस्य महिमातो जयांशपूर्गाः
पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि.
पाद्योपाद्यान् समर्पयामि.
हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं जलं समर्पयामि. स्नानीयं स्नानान्ते आचमनीयं जलं समर्पया.
महावस्त्रादेत् अक्षदान् समा भवति जायमाना.
तन्धीरासकवयोन्नन्ति स्वाध्यो मनसा देवजन्तः.
वस्त्रो वस्त्रार्थे
प्रत्यक्षवस्त्रं समर्पयामि. पुष्पमालां
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्ये माक्षोभिर्योजतरा.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तानु भर्व्याशेमहि देवाहितां जदायुः.
जग्नां वारीः क्षिपरोक्षात् पूरुखाञ्जातमकरताः तेन देवा अयोयन्त साध्या ऋतयश्च ये जाहरजमदग्निश्रद्धायै कामायेन्द्रियायो तामहं प्रतिगृह्णामि रससा च भगेन च.
पुष्पमालां समर्पयामि.
धूपदीपसमर्पणो. ॐ वनस्पतिरसद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमा.
आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
आद्यं च वर्त संयुक्तं हन्निनां योजितं मया.
दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह.
स्थापयामि। दीपं दर्शयामि। नैवेद्यः विविध नैवेद्यं नैवेदयामि। नैवेद्यापूर्वे आचमनीयं जलं समर्पयामि। सत्यन्त।
तेनः परिषिञ्चयामि। नैवेद्यं समर्पयेत्। ॐ प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः। मध्ये जलं समर्पयामि। प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः। उत्तरापोषणमस्तु। प्रक्षाल मुखप्रक्षालो मुखे आचमनीयं जलं समर्पयामि। करोवर्तनार्थे चन्दनमुखा वासार्थे विडापुगो फलो ताम्बूलो सुवर्णपुष्पदक्षिणां महादक्षिणां नारिकेळफलानि समर्पयामि।
ज्वाश्वासा परिवीत आगात सौश्रेयान् भवति जायमाना।
धीरास्तवयः उन्नयन्ति स्वाद्यो मनसा देवयन्तः।
महावस्त्रं समर्पयामि। पुष्पमालां समर्पयामि।
समर्पणो। शिवः सदा श्री बृहतीमिति सदा वर्तते तमः। कर्पूरगौरं करुणावतारो संसारसारो भुजगेन्द्रहारो
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
मंगलकर्पूरादित्यं समर्पयामि। नमस्करोमि। द्रव्यदक्षिणां समर्पये। ॐ यद्धत्तं यत्परात्
दक्षिणां समर्पयामि।
नमस्करोमि। माता के दर्शन लीजिए। गुरुजी अक्षर, गुरुजी अक्षर। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्।
धनधान्य समृद्धिरस्तु, दीर्घायुष्यरस्तु, शुभं भवतु। सद्गुरुनाथ महाराज की जय। सद्गुरुनाथ महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की। श्री गुरुदेव, पुढील सूत्रसंचालन जे संयोजक आहेत
श्री गुरुदेव, जे संतपीठाचे सूत्रसंचालन करणारे आहेत त्यांना विनंती आहे की आपण संतपीठावर यावं, माईक घ्यावं आणि सूत्रसंचालन सांभाळावं.
मंदिरासाठी सहकार्य केलं.
माननीय उदयजी बने यांचा सत्कार करताना माननीय सीताराम शेट्टी. या मंदिराची उभारणी करून दिल्याबद्दल सगळ्या रत्नागिरीकरांच्या वतीने माननीय उदयजी सामंत सीताराम शेट्टी यांचा सत्कार करतात. तमाम रत्नागिरीकरांच्या वतीने सीताराम शेट्टी यांचा सत्कार होताना.
हा जीर्णोद्धार झाला ते सन्माननीय जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भक्तगण, ज्यांच्या पुढाकारानं अतिशय चांगलं असं हे मंदिर बांधलं गेलं, ते आमच्या सर्वांचेच मित्र सन्माननीय शेट्टी साहेब, ज्यांनी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलं ते रोशन शेठ फाळके आणि उपस्थित सर्व भक्त बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या रत्नागिरीकरांच्या वतीनं आणि सर्व भक्तगणांच्या वतीनं शेट्टी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या रत्नागिरीच्या समुद्रकिनारी, भाट्याच्या समुद्रकिनारी अतिशय उत्कृष्ट असं मंदिर आपण उभारलं आणि त्याचा जीर्णोद्धार स्वयं स्वामीजींनी या ठिकाणी केलेला आहे. गेली अनेक वर्ष रत्नागिरीकर, परजिल्ह्यातले, परराज्यातले लोक त्या समुद्रकिनारी त्या गणपतीचं विघ्नहर्ताचं दर्शन घ्यायला येतात.
आणि वर्षभरापूर्वीचं जर मंदिर आपण बघितलं आणि आता जीर्णोद्धार झाल्यानंतरचं मंदिर जर बघितलं तर अतिशय अप्रतिम असं मंदिर आपण उभं केलं, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच कौतुक आहे. आणि आज ज्या थाटामाटामध्ये हा सोहळा होतोय त्याचं श्रेय देखील तुम्हाला आणि रोशन शेठला दिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी बोलवलं, त्या समारोहामध्ये सामील होण्याची संधी आम्हाला सगळ्यांना दिली, त्याबद्दल त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आज भाट्याचे सरपंच असतील, आमचे पराग भाटकर असतील, यांची जबाबदारी खऱ्या अर्थानं फार वाढलेली आहे, कारण आता भक्तांचा ओढा देखील मोठ्या पद्धतीने या मंदिराकडे येणार आहे. मी आत्ताच हा कार्यक्रम झाल्यानंतर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना सूचना देणार आहे की या परिसरामध्ये CCTV देखील लावले गेले पाहिजे, जेणेकरून भविष्यात जे अन्य ठिकाणी प्रकार घडत आहेत ते आपल्या रत्नागिरीमध्ये घडू नये, त्याची दक्षता देखील उद्यापासूनच पोलीस डिपार्टमेंट देखील घेईल. हा शब्द देखील स्वामीजींना आणि आपल्या सगळ्यांना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देतो. आणि विशेषतः मी आभार मानतो भाटकर साहेबांचे, ज्यांनी जमीन दिली आणि त्यांच्या कुटुंबाचं. रत्नागिरीकरांना एक संस्कृतीचा वारसा आहे आणि तो देखील भाटकरांनी पुन्हा एकदा नुसत्या रत्नागिरीला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला दाखवून दिला आहे. ज्यावेळी हजारो लोक एखाद्या मंदिरामध्ये येऊन नतमस्तक होतात, मग ती जर जमीन स्वतःची असली तर ती देखील भक्तगणांची जमीन आहे, अशा भावनेतनं भाटकर कुटुंबाने जी जमीन दिली त्याबद्दल देखील त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये रत्नागिरीकरांवर आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर कुठचंही विघ्न येऊ नये ही विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उदय बने साहेब देखील असेच आता माझ्या रांगेमध्ये असावे असं.
तुमच्यासोबत आबांनी सुरुवात केलेली आहे.
बरोबर जी 10 वर्ष आहे ती साहेबांबरोबर.
अजून 10 आहे, 10 आहे.
सरपंच प्रीती भाटकर आणि पराग भाटकर. श्रीला झरीविनायकाची प्रतिमा, मोमेंटो. सत्कार करतायत स्वप्नील भाटकर.
प्रत्येक वेळेला मला भैया सामंत त्यांनी सहकार्य केलेलं आहे. इथं लाईटीचा प्रॉब्लेम होता तेव्हा पहिल्या वेळेला सामंत साहेबांनी लाईट केले. आता ई टॉयलेटची सोय केली आणि भविष्यात काय लागेल ते सगळं द्यायचं त्यांनी आज संकल्प केलेला आहे मला. त्याच्याबद्दल मी सगळ्या झरीविनायक मित्रांमध्ये त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मम्मी
इकडे बघा.
हो नक्की.
मोरे, राजन मोरे आणि सौ.